नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जत माडग्याळ-अंकलगी म्हैसाळ बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू झाल्यानंतर कामाची पाहणी करून हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज आणि ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. जत तालुक्यातील मायथळहून माडग्याळ तलावात आणि त्यानंतर माडग्याळहून व्हसपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात म्हैसाळचं पाणी दाखल व्हावं यासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाला यश आलेलं असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. सदरचं काम सुरू करण्यापूर्वी मशीन माडग्याळ येथे दाखल होता. सोमवारी दुपारी तुकाराम बाबा आणि ग्रामस्थांनी भेट देत प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली की नाही याची पाहणी केली. काम सुरू झाल्याचं पाहताच कामाच्या ठिकाणी आलेल्या मशीनचं पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आणि यावेळी अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड, सोरडीचे सरपंच तानाजी पाटील, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, डॉक्टर रविकिरण म्हेत्री, महातेश स्वामी, सलीम अपराध, बसवराज बिराजदार, गगय्या स्वामी, महेश भोसले, चनप्पा आवटी, नारायण कोरे, संजय हदिमणी, संतोष पाटील, अनिल उदगेरी, महेश सूर्यवंशी, उमरानी बिराण्णा कोहळी, कन्याकुमार हत्ताळी, प्रशांत भगरे, सचिन कुकडे, शिवलिंगप्पा तेली, काशीरया रेबगौंड यांच्यासह बागडेबाबा मानवमित्र आणि पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज खरोखर आनंदाचा दिवस आणि आनंद उत्सव म्हणावा काय हरकत नाही. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून 2019 पासून आतापर्यंत सातत्यपूर्वक हे म्हैसाळ योजनेचं पाणी जे जत तालुक्यामध्ये आलेलं आहे, 64 गावाला जे पाणी वंचित होतं, त्याच अनुषंगाने मायथाळपासून होसपेठ तलाव, होसपेठ तलाव, गुड्डापूर तलाव ही एक माझी पहिली मागणी होती. तुम्ही जर करत नसाल तर लोकसभागातून करायला द्या, गुड्डापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात, अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि ती मागणी 2019 पासून 20, 21, 22, 23, 24 पर्यंत सातत्यपूर्वक प्रत्येक 6 महिन्याला प्रत्येक महिन्याला या ठिकाणी जाऊन सातत्यपूर्वक त्याचा पाठपुरावा केला आणि 20हून अधिक आंदोलने केली. आज त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका ठेवली. त्यांनी आज ठोस निर्णय जर होत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका घेतली होती. त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो की आज मोठ्या बोकलाने या ठिकाणी आलेलं आहे, सर्वे झाला आहे आणि आजपासून कामाची सुरुवात केली. अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ, संघ, बाकी परिसरातील सर्व मंडळी, मी एकटाच नाही, हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे. हे पाठपुरावा, कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी याच्यावरती केली, हे पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं. पण आज ते सत्यात उतरले आणि आज आमचा आनंद गगनात मावण्याचा झाला आहे. हे पाणी आमच्या वसपेठ तलाव असेल, गुड्डापूर तलाव असेल, संख तलाव, अंकली तलाव यामध्ये पाणी खळखळणार, कृष्णामाई अवतरणार, त्याचा आनंद आम्हाला गगनात मावण्याचा झाला आहे. आणि काय सांगावं आणि काय नाही, आम्ही आज भारावून गेलोय. धन्यवाद.
जे कामकाज चालू आहे ते बाबांच्या, तुकाराम बाबांच्या पुण्यानं या गावाला अंकलगी गावापासून सोड गुड्डापूर, होसपेठ, राजबाचीवाडी या सर्व गोंधळवाडी या संख अशा तऱ्हेने जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फोडण्याचं काम आहे तुकाराम बाबाजींनी केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने सहकारी पत्तीला घेऊन त्यांच्या या पुण्यानं केलेल्या कष्टाला आज यश आलेलं आहे आणि शासनाकडून आज सुसज्ज अशी कामाला सुरुवात झाली असून एक पोकलन दिलेलं असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुण्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या वतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.